काँग्रेस I Thane जिल्हा ग्रामीण सरचिटणीस सन्माननीय पंकजी गायकवाड साहेब इथे उपस्थित झालेत. आम्ही आपणास विनंती करतोय, आपण VIP डाईसवर यायचं आणि आपला सत्कार आमच्या या कार्यक्रमाचे आयोजक योगेशजी जाधव साहेब यांच्या शुभहस्ते स्वीकारायचा आहे. त्यांच्या समवेत शेलार नगरीतील काही युवक सुद्धा उपस्थित झालेत. आपलंही सगळ्यांचं सॉन्टी असतील, त्यानंतर नितीश असतील, सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. नक्कीच आपण शाही सन्मान सत्कार सोहळ्याच्या दिशेने इथे मात्र जातोय.
Hello hello.
शाही सन्मान सत्कार सोहळा आपण इथे मात्र पार पाडत असताना पाहत आहे. 1 वाजलाय तरीही आमचे मान्यवर पाहुणे इथे भेट देताना पाहायला मिळत आहेत. Thank you. त्याच्यानंतर आपण एक मिनिट म्युझिक थोडं थांबा, कारण पंकजी गायकवाड साहेब आपल्याला इथे शॉर्ट बट स्वीट मोलाचं मार्गदर्शन करतील.
इथे उपस्थित माझे सर्व धम्म बांधव, या कार्यक्रमाला आमचे मित्र अजय गायकवाड जे प्रसिद्ध गायक आहेत, हे बाबासाहेबांच्या जीवनावरती अतिशय चांगल्या पद्धतीने आता वंदनगीत ज्यांनी गायलं. आपल्याला बाबासाहेबांना समजून घेण्यासाठी वर्षानुवर्ष असे शाहीर असतील किंवा आपल्या पिढीतील व जुन्या पिढीतील असलेले शिंदेशाही गायकसुद्धा यांनी सुद्धा आपल्याला प्रबोधनाच्या माध्यमातून बाबासाहेब काय आहेत हे समजून सांगितलं. पण आजची जी परिस्थिती आपल्यावरती ओढवलेली आहे, आपलं जे आरक्षण जे आपलं कवच होतं ते सुद्धा काढून घेण्याचं षडयंत्र आता कुठंतरी रचलेलं आहे. ते जर आपल्याला आरक्षण आपलं अबाधित ठेवायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या काळात आपली एकजूट दाखवणं खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला कुठेतरी विकेंद्रीकरण करून आपण कुठेतरी एकजुटता ती आपली तुटली पाहिजे, अशा पद्धतीचे काही नेते मंडळी काम करत असतात. म्हणून आपण एकत्रित राहणे खूप गरजेचं आहे, कारण आपलं नॉन क्रिमिनलच्या माध्यमातून आरक्षण कुठेतरी संपुष्टात येण्याचं कट कारस्थान काही मंडळींनी आखलेलं आहे. काही जे जातीवादी पक्ष आहेत ते सुद्धा आपल्या आरक्षणाच्या मागे लागलेले आहेत. स्वप्नील भाऊ आमच्या बरोबर असतात. आम्ही ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपलं आरक्षण अबाधित राहावं यासाठी आंदोलन सुद्धा केलं होतं. बाबासाहेबांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे, शाहू महाराजांनी दिलेलं आहे, महात्मा फुलेंनी दिलेलं आहे.
ते फक्त आपल्याला अबाधित ठेवण्यासाठी तुमची एक एकत्रित मोठ बांधलेली पाहिजे. हीच माझी आपल्या इथे येऊन एक अपेक्षा आहे की कोणीही कुठेही असलं तरी समाज म्हणून आपण एकत्रित राहिलं पाहिजे. हीच एक अपेक्षा मी तुमच्याजवळ करतो. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद. त्याच्यानंतर आपण पुढील सन्मानाच्या दिशेने जाणार आहोत. मी आधीही ज्याच्याबद्दल.